नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज खूप दिवसातून व्हिडिओ शूट करते, कारण की दिवाळीमुळं बाकीचे सगळे कामं आवरायचे होते, त्यामुळे मग काही व्हिडिओ शूट केलाच नाही.
तू तर काही काम काम आवरीतच नाही तर का- त्यांना त्यांना का बरं सांगते?
<laughs> मग हे घरातले कामं कोणी आवरले रे? मी ना आईने नाशिकचं आवरलं ना.
आई नाही अजून कोणी. नाशिक तर दादाच आहे, दादाने आवडलं तुझी थोडी ना, तुझं तर काहीच नाही,
<laughs> थांब, मला आता बोलून तर घेऊ दे ना. पाय दादाने आवरलं काम घरातलं.
तुझं फक्त घरात बसून राहते.
तर हे बघा, आपलं चालू आहे आता, म- मका सोंगायची झाली आहे. आणि
सांगायची नाही, तू सोंगलेली.
मी तू तर म्हणे मी काही काम करीत नाही. आणि फक्त बिट्टे गोळा करायचे राहिले, सोंगून वगैरे झाली, बिट्ट्या पण पाडून झाले, फक्त बिट्ट्या अं, गोळा करायचे राहिले, तसे जातीवरती पडले. तर कान्हा पंकज ते पण आले नाशिक करून ना रे का, मी काम नाही करीत म्हणायला ना.
हा होय होय.
ए गाणू इकडे पाय ना, हाय कर.
हाय हाय.
<laughs> येडा काना. गाईला आणि गोऱ्याला इकडं मोकळ्या रानातच बांधून दिलं होतं चरायला. तर पंधरा एक दिवस झाले तसे मोकळ्या रानातच बांधायचं काम चालू आहे.
हाय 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 हाय.
इकडे आपला गोरा. तुम्ही काय सोडणार आहे काना, गाईला का गोऱ्याला?
मी कसं सोडू बा? आम्हा मी सोडू
कस काय सोडू म्हणजे?
सोडू
सोड ना, तू तर घाबरत नाही ना.
मी घाबरते. सोड सोड ना.
<laughs> ये इकडून.
मी सोडते मम्मी, थांब. मी आली सोडायला.
नको नको नको, थांब, मी सोडून देते, थांब.
मी सोडून ना.
लात मारल, थांब. ओ खिळ्या खिळ्यापासून उपटू का?
तिला
धर दीदी, मग कॅमेरा लात तिकडे दाखव गोऱ्याला. ए थांब, त्याला इकडे नका ना आणू.
अरे हा.
ते गेले तिथे. काय
काय
हम्म.
काय ते काढ. चले सोड ना तिला दिल्ली चले.
चल.
काय दिदी बरं
दीदीने दिली सोडून. धर दीदी, जाईल पळून दीदी ती.
आई बाबा. पकड पकड.
तशी तिला ताण लागली, ती बरोबर जाईल याच्या.
नीट धर ना पुढं दिदी.
हाय.
होय.
हर!
ती आता वर तोंड करीत होती ना, आता तिला काय खायचं सुचलं.
बापरे, ही डायरेक्ट आता आपल्या गावात पाहायला लागली.
<laughs> दीदीकडे माग वळून पाहते ती. का ना तू किती घाबरतो रे?
दीदीने हिंमत दाखवली काय?
दीदीने किती हिंमत दाखवली.
मग चप्पल
धर चप्पल घाल, सरळ कर.
पण मग तीन तीन पाच तीन मीटर त्या गोड्याला तिकडून सोडून.
अ काय? ए तू इकडे वाय दीदी. पंकज लई हिंमत करती ना,
हाय! हाय!
तू नुसतं लांबूनच गागत, जवळ नाही जात. गेला गोरा पाणी प्यायला जोरात, ताण लागली ना, ऊन पडलं.
मग ते ओरू
तर आपली स इथली समोरची जी मका आहे ती झाली आता, तिकडची थोडीशी सोंगलेली आहे. बाकी आपली अजून गावाजवळचं जे शेत आहे तिथली पण मका बाकी आहे आणि हे पण बाकी आहे अजून सोयाबीन. तर सोयाबीन जी आहे ती आता दिवाळीनंतरच होईल. तर उद्या आहे लक्ष्मीपूजन, बघू आता उद्या काय होतं. तर कांदे पण भरलेले, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवेन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच ना.
हाय
<laughs> माझे बच्चे आले, Bye bye.
बाय बाय. इकडे माझ चप्पल.
<laughs> तर चल बाय कर,
हा बाय बाय.
Bye bye.
हा हट पण.